नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गांभीर्यपूर्वक विषय घेऊन आलेलो आहोत. तुम्हा आम्हाला सर्वजणांना माहिती आणि कल्पना आहे की महाराष्ट्रभरामध्ये सर्वदूर मागच्या दोन दिवसामध्ये अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. तुम्हाला माहीत असेल की परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना म्हणजे विशेषतः मराठवाड्यामध्ये अति जास्त प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी झाली आणि त्याचे बहुतांशी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. शेती पिकाबरोबरच जनावरंसुद्धा दगावली, काही ठिकाणी मनुष्यहानीसुद्धा त्या ठिकाणी होताना आपण पाहिली. नमस्कार, मी प्राध्यापक रवी शेळके, आपलं प्रोफेसर रवी शेळके या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपल्यासाठी या काळामध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजेत किंवा आपल्या पिकाविषयी आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे याविषयी मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीरपूर्वक विषय म्हणजे Crop inssurance, पीक विमा. ज्या भागामध्ये अतिसखल भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला किंवा अतिवृष्टी झाली किंवा पिकं खरडून गेलीत, वाहून गेलीत, त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी जर पीक विमा काढला असेल तर त्या संदर्भात आपण पीक विमा कंपनीकडे आपण तक्रार दाखल करायची आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जो शासनाकडून पीक विमा मिळणार आहे त्यासाठीची आपण कार्यवाही करायची. मग शेतकरी बंधू, आपल्याला असा प्रश्न पडला असेल की यामध्ये आपण काय आत्ता स्टेप घ्यायची किंवा आता आपण काय कार्यवाही करायची. तर शेतकरी बंधूंनो आणि त्यांचे सुशिक्षित जर पाल्य असतील किंवा विद्यार्थी असतील किंवा मुलं असतील तर यांनी अत्यंत महत्त्वाचं काम आता करायचं की आपलं पीक जर वाहून गेलं असेल किंवा पा पिकामध्ये पाणी साचलं असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे जर शेतातून पीक खरडून गेलं असेल तर आपण आता Crop inssurance जर पीक विमा आपण जर काढला असेल तर त्या पीक विम्यासाठी आपण आता तक्रार दाखल करायची आणि ती तक्रार कशी दाखल करायची याविषयी आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपण जर पीक विमा नोंदणी केली असेल, जे की केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं एक रुपयात पीक विमा योजना चालू केलेली आहे आणि आपण एन पी पोर्टलवरती जर आपण पीक विमा नोंदवला असेल तर आता आपण तक्रार कशी दाखल करायची याची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी बघा, त्याच्या दोन प्रकारामध्ये आपण तक्रार दाखल करू शकतो. कृषी विभाग आपल्याला आवाहन करते, परंतु मी सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक शेतकरी पुत्र म्हणून आवाहन करतोय की तक्रार दाखल करत असताना आपण सर्वात पहिली आणि सोपी पद्धत आहे की टोल फ्री नंबर जो आहे की सरकारचा टोल फ्री नंबर, तर तो चौदा चारशे सत्तेचाळीस या नंबरवरती तुम्ही डायल करा आणि आपल्या पिकाची नुकसानीची तुम्ही त्या ठिकाणी संभाव्य माहिती त्या टोल फ्री नंबरवरती द्या. मग तुम्ही म्हणणार बऱ्याच वेळा आपण डायल केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी रिस्पॉन्स येत नाही, तर वारंवार फोन करा, कारण आपण पीक विमा आपण भरलेला आहे आणि आपल्याला त्याचं नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत, कारण आपलं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपण वारंवार वारंवार त्या ठिकाणी कॉल करा, फोन करा आणि जोपर्यंत आपली तक्रार दाखल होत नाही, जोपर्यंत आपल्या डॉकेट I D मिळत नाही तोपर्यंत आपण टोल फ्री नंबरवरती आपण कॉल करायचा आहे. ही झाली नंबर एक प्रोसेस. त्याच्यानंतर दुसरा पर्याय असतो आपल्याला, जर आपण पीक विमा काढला असेल तर राज्य शासनाची प्रोसिजर आहे की Crop inssurance ॲप हे आपण इन्स्टॉल करायचे. प्ले स्टोअरमध्ये जायचे, Crop inssurance ॲप आपण त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचे.
आता Crop insurance ॲप इन्स्टॉल केल्यानंतर पुढे काय प्रोसेस करायची आहे की त्यानंतर कंटिन्यू ॲज अ गेस्ट, म्हणजे गेस्ट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर क्रॉप लॉस, आपलं पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता बहुतांश शेतकरी म्हणतील की आमच्या पिकाचं अजून जास्त प्रमाणात नुकसान झालं नाही, परंतु जर वॉटर लॉगिंग कंडिशन असेल, ज्याला आपण पाणी साचण्याची परिस्थिती म्हणतो, जर शेतामध्ये पाणी साचलं असेल तर आता पिकं तुमची बरेचसे शेतकऱ्यांचे कापूस असेल, मका असेल किंवा सोयाबीन असेल तर ते वॉटर लॉग कंडिशनमुळे त्याला मर रोग किंवा विल्टिंग होऊ शकतो. म्हणून क्रॉप लॉस हा पर्याय तुम्ही निवडा. त्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन, आपल्याला पूर्वसूचना हा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर तुम्ही पीक विमा दाखल करत असताना टाकला असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी घ्यायचा आहे, ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि खरीप हंगाम वर्ष दोन हजार चोवीस योजना असं त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नोंदणीचा स्रोत C S C C S C सेंटरवर तुम्ही नोंदणी केली असं निवडायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे पॉलिसी नंबर आहे का असं विचारलं जाईल, तर पॉलिसी नंबर आहे का येस करायचं आहे किंवा रेडिओ बटन येईल तुम्हाला त्या ठिकाणी, तर ते तुम्ही क्लिक करायचं आहे आणि पावती क्रमांक टाकायचा. तुमचा पावती क्रमांक त्या ठिकाणी ॲप्लिकेशन I D असतो, तो ॲप्लिकेशन I D तुम्ही टाकायचा आणि डन करायचं आहे. आता डन केल्यानंतर पुढे काय करायचं आहे तर पावतीवरती, विमा पावतीवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. विमा पावतीवरती क्लिक केल्यानंतर पॉलिसी नंबर येईल तुम्हाला त्या ठिकाणी, पुढे पॉलिसी नंबर तपशील दिसेल. त्यानंतर आपला जो गट आहे, गट नंबर ज्याला आपण म्हणतो किंवा सर्वे नंबर आपण ज्याला म्हणतो, त्या सर्वे नंबर त्या ठिकाणी डिटेल्स विचारला जाईल आणि त्या सर्वे नंबरवरती तो सर्वे नंबर तुम्ही टाकायचा आहे, ॲड करायचा आहे आणि त्या प्रत्येक गटाची सेपरेट तक्रार करायची. आता बरेचसे शेतकरी असतात त्यांचे दोन गावामध्ये, तीन गावाच्या परिक्षेत्रामध्ये किंवा महसूलमध्ये आपली शेती असते आणि गट नंबर वेगवेगळे असतात, तर प्रत्येक गटासाठी आपण सेपरेट तक्रार दाखल करायची आहे. त्यानंतर त्याचं कारण विचारलं जातं की कुठल्या कारणामुळे आपण पीक विमा दाखल करतात किंवा तक्रार दाखल करतात, तर एक्सेस रेनफॉल, एक्सेस रेनफॉल किंवा हेवी रेनफॉल आपल्या भागामध्ये झालेला असा पर्याय तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकतात. त्यानंतर घटनेचा दिनांक टाकायचा की कुठल्या तारखेला झालंय, की जसं आता आपण पाहतो की आजची तारीख चार ऑगस्ट आहे, तर दोन तारीख तुम्ही टाका, तीन तारीख टाका किंवा एक तारीख टाका. त्या ठिकाणी तारीख निवडायची आणि घटनेचा दिनांक टाकून त्या ठिकाणी स्टँडिंग क्रॉप आणि नुकसानाची टक्केवारी टाकायची. स्टँडिंग क्रॉप म्हणजे तुमचं जर तुम्ही कपाशी सिलेक्ट केला असेल किंवा सोयाबीन टाकला असेल तर स्टँडिंग क्रॉप दाखवा, स्टँडिंग क्रॉपमध्ये झालेलं नुकसान तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्यानंतर त्याची टक्केवारी, मग टक्केवारी किती दाखवायची, जर जशा प्रमाणात तुमचं नुकसान झालं असेल, साठ टक्के झाले, सत्तर टक्के झाले, ऐंशी टक्के झाले, तर तशा प्रमाणात तुम्ही त्याची टक्केवारी, नुकसानाची टक्केवारी ॲड करायची आहे. आणि बाधित पिकाचा फोटो, आता ते तुम्हाला ॲज अन ॲक्च्युअल जर शेतावर जाऊन जरी प्रोसेस करायची असेल तर Crop insurance ॲप इन्स्टॉल करून तुम्ही शेतावरती जा, as an actual live photo घ्या आणि तो फोटो पोर्टलला अपलोड करा. त्याच्यानंतर फोटो घेतल्यानंतर सबमिटचं तुम्हाला ऑप्शन येईल, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला लास्ट प्रोसेस असतो, तुम्हाला डॉकेट I D येईल, तो डॉकेट I D तुम्ही घ्यायचा आहे, तो तुम्हाला रिझर्व करून ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे. तो डॉकेट I D आल्यानंतर ज्यावेळेला पीक विमा तुमचं मंजूर होईल त्यावेळेला तो डॉकेट I D तुम्हाला विचारला जाईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं सोप्या आणि साध्या पद्धतीनं तुम्हाला सध्या करायचं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या पिकाची नुकसानाची तक्रार पीक विमा कंपनीकडे करायची आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दोन सोप्या पद्धती सांगितल्या आहेत. एक टोल फ्री नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस, या नंबरवरती तुम्ही फोन करून कंपनीचे प्रतिनिधी तुमच्यासोबत बोलतील. तुम्ही गट नंबर वाईज त्याचे फोटोग्राफ्स, त्याची माहिती, अत्यंत महत्त्वपूर्ण इत्यंभूत माहिती तुम्ही त्यांना पुरवा आणि तुमचा डॉकेट I D create करून घ्या. दुसरी सोपी पद्धत आहे, आपला मुलगा असेल, आपला पाल्य असेल, त्याला मोबाईलवरून प्ले स्टोअरवरून Crop insurance ॲप इन्स्टॉल करायला सांगायचं आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही कंटिन्यू ॲज अ गेस्ट म्हणून त्या ठिकाणी रजिस्टर करा. त्यानंतर क्रॉप लॉस, जे काय तुमचं पिकाचं नुकसान असेल ते क्रॉप लॉस हा पर्याय निवडा आणि क्रॉप लॉस इंटिमेशन आम्हाला सूचना द्यायची म्हणून त्या ठिकाणी पुढे जा. त्यानंतर मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुमचं खरीप हंगाम वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस असं त्यामध्ये ॲड करायचं आहे. पुढे जायचं आहे, सी एस सी सेंटरवरून रजिस्टर केलं म्हणून सी एस सी सेंटरचा पर्याय निवडायचा आहे आणि तुमचा पावती क्रमांक, जे तुम्ही पावती घेतली असेल अगोदर पीक विमा भरताना, त्याचा क्रमांक टाकायचा आहे. पुढे पॉलिसी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तक्रार करायची, तर गट नंबर टाकायचा, सर्वे नंबर टाकायचा आहे आणि त्याचं कारण एक्सेस रेनफॉल म्हणून किंवा हेवी हेवी रेनफॉल म्हणून तुम्ही टाकायचे आणि ज्या दिवशी पाऊस जास्त झाला त्याचा दिनांक आणि किती प्रमाणात नुकसान झालं, किती टक्केवारीमध्ये नुकसान झालं त्याची टक्केवारी टाकायची आहे आणि स्टँडिंग क्रॉपमध्ये, उभ्या पिकामध्ये नुकसान झालं असं स्टँडिंग क्रॉप त्या ठिकाणी दाखवायचे आणि बाधित पिकाचा एक फोटो घेतल्यानंतर सबमिट करायचं, डन करायचे आणि शेवटी तुम्हाला डॉकेट I D मिळेल. डॉकेट I D मिळाल्यानंतर तुम्ही तो सेव्ह करून ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुम्हाला कृषी सहाय्यक किंवा तलाठी वगैरे मागतील त्यावेळेला त्यांच्याकडे तुम्ही तो सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंना जर पीक विमा मिळवायचा असेल तर तुम्ही ही प्रक्रिया आत्ताच्या आत्ता आज करून घ्या आणि आपल्याला पीक विमा मिळेल यासाठी ही पूर्व प्रक्रिया आपण करून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.